त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाणा, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा. नेती नेती शब्द नये अनुमाना, सुरवर मुनिजन योगी समाधी ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. सहाय अभ्यंतरी तू एक दत्त, हा भाग्यासी कैसी कळेल ही मात. पळाही परतली कैसा हेत, जन्मा मरणाचा उरलासे अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त येऊनिया उभा ठाकला, सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला. प्रसन्न होऊनिया आशीर्वाद दिला, जन्मा मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन. नितूपणाची झाली गोडवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव.
नमस्कार. आज आपण जाणून घेऊया श्री गुरुदेव दत्त यांची माहिती. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तांत्रोक्त दत्तात्रेय मंत्र. ओम दान दत्तात्रेयाय नमः. हिंदू धर्मात भगवान दत्तात्रेय यांना ब्रह्मा, विष्णू आणि शिव या तीन त्रिमूर्तींचे रूप मानले जाते. पौराणिक मान्यतानुसार भगवान दत्तात्रेय विष्णूचा सहावा अवतार मानला जातो. भगवान दत्तात्रेय हे तीन प्रकारांमुळे कलियुगातील देवता मानले जातात. गाय आणि कुत्रा दोघेही त्यांच्या सवारी आहेत. असे मानले जाते की भगवान दत्तात्रेयांची उपासना केल्यास तिन्ही त्रिमूर्तीची उपासना होते. भगवान त्रिदेवचे रूप समजल्या जाणाऱ्या दत्तात्रेयांना आजन्म ब्रह्मचारी आणि संन्यासी म्हणतात. भगवान दत्तात्रेय कोण आहेत आणि त्यांची उत्पत्ती कशी झाली ते जाणून घेऊया. दत्तात्रेयांच्या जन्माशी संबंधित आख्यायिका. दत्तात्रेय देवतांना त्रिदेव स्वरूप का मानले जाते, त्यामागे एक अतिशय रंजक katha आहे.
एकदा माता पार्वती, लक्ष्मी आणि सरस्वती यांना त्यांच्या स्त्रीत्वाचा फार गर्व वाटला. त्यांचा हा अहंकार नाहीसा करण्यासाठी देवाने लीला केली. या लीलेनुसार नारदजी एके दिवशी या तिघांकडे आले आणि तिघांनीही सांगितले की ऋषी अत्री यांची पत्नी अनुसूयासमोर तुमचे स्त्रीत्व काहीच नाही. मग तिन्ही बायकांनी आपल्या नवऱ्यांना ही गोष्ट सांगितली आणि म्हणाली की तुम्ही तिघेही जाऊन अनुसूयाची स्त्रीत्वाची परीक्षा घ्यावी. त्रिदेव सती अनुसूयाच्या आश्रमात पोचले. पत्नी शिव, विष्णू आणि ब्रह्माची साधूचा वेश धारण करून सती अनुसूयाच्या आश्रमात भिक्षा मागण्यासाठी गेले. त्यावेळी अत्री ऋषी त्यांच्या आश्रमात नव्हते. या तिघांनी सती अनुसूयाकडून भीक मागितली आणि त्यांना निर्वस्त्र होऊन भीक मागितली पाहिजे अशी अट घातली. हे ऐकून सती अनुसूयाला धक्का बसला. परंतु साधूंचा अपमान होऊ नये या भीतीने तिने आपल्या पतीचे स्मरण करून देऊन सतीधर्माची शपथ घेतली. ते म्हणाले की जर माझा सतीधर्म खरा असेल तर तिन्ही मुले सहा महिन्यांची बाळं होतील. अनुसूयाने विचार केल्याप्रमाणे तसेच घडले. तिन्ही देवता सहा महिन्यांचे बाळ बनले आणि सती अनुसूया यांनी त्यांना माता म्हणून दूध पाजले. पार्वती, सरस्वती आणि लक्ष्मी यांना काळजी वाटली. जेव्हा पती परत आले नाहीत, तिन्ही बायकांना काळजी वाटू लागली. तेवढ्यात नारदजी आले आणि त्यांनी सर्व गोष्ट सांगितली. मग तिन्ही देवी सती अनुसूयाकडे गेल्या आणि त्यांनी क्षमा मागितली आणि आपल्या पतीला परत मागितले. अनुसूयाने तिन्ही देवता पुन्हा त्यांच्या रूपात बदलली. अनुसूयाच्या सती धर्मामुळे संतुष्ट होऊन त्रिदेवाने तिला एक आशीर्वाद दिला की आम्ही तिघे तुझ्या पोटी जन्म घेऊ. मग ब्रह्माच्या अंशातून चंद्र, विष्णूच्या अंशातून दत्तात्रेय आणि त्यानंतर ऋषी दुर्वासाचा जन्म शिवच्या अंशातून झाला. पौराणिक मान्यतानुसार भगवान दत्तात्रेय यांना तिन्ही देवतांचे रूप मानले जाते. असे आहे स्वरूप. पुराणानुसार त्यांचे स्वरूप तीन चेहऱ्याचा, सहा हातांचा त्रिदेवमय मानले जाते. चित्रात त्यांच्या मागे एक गाय आणि चार कुत्री दिसत आहेत. पुराणात अशी मान्यता आहे की दत्तात्रेय भगवान गंगा स्नानासाठी आले होते, म्हणून गंगाच्या काठेवर दत्तपादुकाची पूजा केली जाते. भगवान दत्तात्रेय यांची जयंती महाराष्ट्रात मोठ्या थाटामाटात साजरी होत केली जाते. येथे त्यांची गुरु म्हणून पूजा केली जाते. भगवान दत्तात्रेय यांनी चोवीस गुरूंकडून शिक्षण घेतले असा विश्वास आहे.
मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी जन्म झाला होता. दत्तात्रय जयंती हिंदू पंचांगानुसार मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला साजरी केली जाते. असे मानले जाते की भगवान दत्तात्रेयांचा जन्म सती अनुसूयाच्या गर्भापासून याच दिवशी झाला होता. त्यांचा जन्म प्रदोष काळात झाला होता, म्हणून त्यांचा वाढदिवस दुपारनंतरच साजरा केला जातो. कर्नाटक, महाराष्ट्र, आंध्र प्रदेश आणि गुजरातमध्ये त्यांची सर्वाधिक पूजा केली जाते.